नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हॉट्सअपच्या अशा काही 4 ट्रिक सांगणार आहे की ज्या ट्रिक तुमच्यासाठी, ज्या सेटिंग तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, हे सेटिंग तुमच्यासाठी खूप उपयोगी पडतील. तर मित्रांनो, कोणत्या आहेत तर त्या 4 सेटिंग, त्या ट्रिक, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही एका तुमचा जो फ्रेंड असेल तर त्याच्यावर लोगो इथं ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर इथं तुम्हाला I button दिसते. तर या आय बटनचेच मी तुम्हाला इथं 4 सेटिंग सांगणार आहे. तर इथं तुम्हाला आय बटनवर ओके केल्यानंतर इथं मित्रांनो तुम्ही खाली खाली स्क्रॉल केल्यानंतर इथं तुम्हाला चॅटलॉग इथं ऑप्शन दिसते. तर मित्रांनो, याने काय होते, तुम्ही बऱ्याचदा काय होते, तुमचा कोणताही घरातील व्यक्ती किंवा मित्र तुमचा मोबाईल घेतो, तर इथं तुम्ही चॅटलॉगवर ओके केल्यानंतर इथं कंटिन्यूवर ओके केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं फिंगरप्रिंट इथं लावून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्ही ज्यावेळेस तुमचा मोबाईल कोणाही तुमच्या मित्राने किंवा तुमच्या घरातल्या व्यक्तीने घेतला तर इथं काय होते, तर तुम्ही तिथं चॅट लॉक लावला तर इथं तुमच्या मित्राची तुम्हाला कोणालाही इथं चॅटिंग दिसणार नाही. तर मित्रांनो, इथं तुम्ही खाली वरती स्क्रॉल केल्यानंतर इथं तुम्हाला लॉक चॅट दिसते, तर याच्यावर ओके केल्यानंतर इथं तुम्ही फिंगरप्रिंट लावल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की इथं तुमच्या मित्राचा जो तुम्ही चॅट लॉक इथं लावला होता तर इथं तुम्हाला लोगोवर ओके करायचं आहे. आणि इथं आय बटनवर गेल्यानंतर इथं तुम्ही जो चॅट लॉक लावला आहे तर याच्यावर तुम्ही ओके करून इथं फिंगरप्रिंट लावल्यानंतर इथं तुमच्या मित्राचा जो चॅट लॉक होता तर तो इथं पुन्हा येऊन जाईल. तर मित्रांनो, इथं अशा प्रकारे तुम्ही कोणाचीही चॅट लॉक इथं चॅटिंग इथं लपवू शकता. तर मित्रांनो, ही झाली आपली 1 नंबरची ट्रिक. आता जाणून घेऊ आपण 2 नंबरची ट्रिक. तर मित्रांनो, लोगोवर ओके केल्यानंतर इथं आय बटनवर ओके केल्यानंतर इथं तुम्हाला मीडिया विजिबिलिटी हे ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्ही ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुमचं जर एस असेल तर मित्रांनो, याने काय होते की तुमच्या मोबाईलची जी मेमरी आहे तर या ऑप्शननी इथं काय होते की कोणीही तुम्हाला फोटो पाठवला, व्हिडिओ पाठवला तर तो इथं तुमच्या मेमरीमध्ये इथं सेव्ह होऊन जातो. म्हणजे मित्रांनो, याने तुमच्या मोबाईलची मेमरी इथं जास्त प्रमाणात भरून जाते, लवकरात लवकर भरून जाते. तर मित्रांनो, इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं नोवर ओके करायचं आहे. कारण की मित्रांनो, कोणीही तुम्हाला फोटो पाठवो, व्हिडिओ पाठवो, कारण की इथं काय होणार की इथं व्हॉट्सअपमध्येच तुम्हाला दिसणार आहे, ते मेमरीमध्ये तुमच्या जाणार नाही. तर मित्रांनो, ही झाली आपली 2 नंबरची ट्रिक. तर मित्रांनो, आपल्याला 3 नंबरची ट्रिक आता जाणून घेऊ. तर इथं तुम्हाला इथं डिस्पेरिंग मेसेज हे ऑप्शन दिसते. तर याच्यावर तुम्ही ओके केल्यानंतर तर मित्रांनो इथं तुम्हाला 24 हॉर, 60 डे, 90 डे आणि इथं ऑफ दिसते. तर मित्रांनो या इथं काय होते की तुम्ही कोणालाही ज्यावेळेस मेसेज पाठवता किंवा दुसरा व्यक्ती तुम्हाला मेसेज पाठवते तर याने काय होते, तुम्ही जर 24 हॉर्सवर ओके केलं आणि मित्रांनो तुम्ही जर कोणाला मेसेज पाठवला तर तो त्याच्या मोबाईलमध्ये 24 हॉर्स म्हणजे 24 घंटेच तिथं दिसणार आहे आणि त्यानेही तुम्हाला मेसेज पाठवला तर तोही तिथं तुम्हाला 24 घंटेच इथं दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपोआप इथं डिलीट होऊन जाईल. तर मित्रांनो ही ट्रिकसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर आता जाणून घेऊ आपण 4 नंबरची ट्रिक. तर मित्रांनो इथं तुम्हाला इन्क्रिप्शन हे ऑप्शन दिसते, तर याच्यावर ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो ही तुम्हाला इथं व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. कारण की मित्रांनो हे व्हेरीफाय केल्यानंतर इथं जर कोणीही तुम्ही जर तुमच्या मित्रासोबत चॅटिंग करत असाल आणि मित्रांनो चॅटिंग करता करता तुम्हाला ह्या ऑप्शननी इथं समजून जाईल की तुम्ही तुमच्या मित्राला मेसेज पाठवत आहात. तर मित्रांनो तुमचा मित्र तर बघत आहे मेसेज, पण तिसराही व्यक्ती कोणताही तुमचा इथं मेसेज बघू शकतो, म्हणजे तुमचं whatsapp इथं हॅक करू शकतो. तर मित्रांनो इथं तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्पेक्शनवर ओके केल्यानंतर इथं व्हेरीफाय नाव येणार आहे आणि इथं तुम्हाला क्लोजचं ऑप्शन दिसेल आणि end to end encryption was automatically verify हे ऑप्शन तुम्हाला अशा प्रकारे दिसत असेल तर मित्रांनो समजून जायचं की तुमचं whatsapp इथं सेफ आहे. तर मित्रांनो हे जर तुमच्या मोबाईलमध्ये दिसत नसेल अशा प्रकारे तर तुम्ही समजून जायचं की तुमचं whatsapp कोणतरी हॅक केलेलं आहे. तुमचे मेसेज तुम्ही तुमच्या मित्रांनी सुद्धा, तुमचा मित्रसुद्धा इथं बघू शकतो आणि तिसरा व्यक्तीसुद्धा इथं बघत आहे. तर मित्रांनो ही ट्रिकसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो ह्या ज्या 4 ट्रिक मी तुम्हाला सांगितल्या, सेटिंग सांगितल्या, ह्या तुमच्यासाठी खूप उपयोगी पडतील. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.